मित्रांनो, चांदूर बाजार शहरात जाळपोळ करणाऱ्या दंगलीखोरांवर पोलिसांनी लाठीचार्ज व अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थिती नियंत्रणात आणली. बावीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान अमरावती रोडवरील भक्तिधाम परिसरात दंगलीखोरांनी झोपड्या जाळल्या असता याची चांदूर बाजार पोलिसांना माहिती मिळाली. मित्रांनो, यावेळी पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात येत नसल्यामुळे ठाणेदार सूरज बोंडे यांनी आर सी पी पथक, दंगा काबू पथक व परिसरातील पोलीस स्टेशनमधील अंमलदार अधिकाऱ्यांना पाचारण केले असता दंगलीखोरांनी पोलिसांवर दगडफेक करायला सुरुवात केली. मित्रांनो, यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज व अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थिती तत्काळ नियंत्रणात आणली. मित्रांनो, ही घटना चांदूर बाजार शहरासह तालुक्यात पसरली होती, त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण होते. परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली असता समजले की आगामी लोकसभा निवडणूक व इतर निवडणुका, आदर्श आचारसंहिता, धुळीवंदन, रमजान ईद, रामनवमी, हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास चांदूर बाजार पोलिसांकडून रंगीत तालीम घेण्यात आली होती. यावेळी उपस्थित नागरिकांना कायदा हातामध्ये न घेण्याचे आवाहन ठाणेदार सूरज बोंडे यांनी दिले. मित्रांनो, या रंगीत तालीममध्ये पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथील पाच अधिकारी, एकवीस अंमलदार व बावीस सैनिक, पोलीस स्टेशन सिरसगाव कसबाचे एक अधिकारी, पाच अंमलदार, पोलीस स्टेशन ब्राह्मणवाडाचे एक अधिकारी, पाच अंमलदार, आर सी पी क्रमांक दोन चे अठ्ठावीस अंमलदार असे एकूण सात अधिकारी व सत्तावन्न अंमलदार सहभागी झाले होते. व दंगा काबू पथकाच्या रंगीत तालिमीत दोन अश्रुधूर सेल वापरण्यात आले. दंगा काबू योजनेची तालीम दुपारी चार वाजून दहा मिनिटांनी सुरू होऊन सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान तालिमाचा समारोप झाला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.
आज पोलीस स्टेशन चांदूर बाजारतर्फे चांदूर बाजार शहरात मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॉक ड्रिलमध्ये आर सी बी पथक, police station Brahmanwada, Thadi police station, Shirasgaon Kasba आणि पोलीस स्टेशन चांदूर बाजार येथील सर्व अधिकारी आणि अंमलदार सहभागी झाले होते. आणि या मॉक ड्रिलमध्ये येणाऱ्या काळात जर कायदा आणि सुव्यवस्था कोणताही प्रश्न निर्माण झाल्यास कोणाची काय भूमिका राहील आणि पोलिसांनी काय काय भूमिका घेऊन बळाचा वापर कसा प्रकारे करायचा याची सराव घेण्यात आला. सराव अत्यंत उत्कृष्टपणे पार पडला. येणा सदर सरावाचा येणाऱ्या निव लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि इतर उत्सव सण उत्सवाच्या अनुषंगाने फार उपयोगी ठरेल असे मला खात्री वाटते.